सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. हनुमंतराय आणि बिभीषण यांच्यामधला संवाद सुरू होता आणि त्या संवादामध्ये तो संवाद पुढे चालत असताना बिभीषणाने अचानकपणे प्रभूंना विचारलं की मला सांगा हनुमंतराया, हे प्रभू रामचंद्रांच्या अगदी राज्याभिषेकाच्याच वेळी या सगळ्या घटना घडल्या का हो? यांच्या राज्याभिषेकाच्या वेळी नक्की काय घडलं? हे वनवासामध्ये कसे आले? मला याबद्दल तुम्ही सांगा. त्याच्याला हनुमान म्हणला की ते वनवासामध्ये कधी आले आणि कसे आले याबाबत सांगायचं झालं तर खूप वेळ लागेल, परंतु एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ते म्हणले की दशरथ राजाला रामाबद्दल प्रकर्षणाचं आकर्षण होतं, म्हणजे विलक्षण आकर्षण होतं आणि संपूर्ण प्रजेला रामराजाबद्दल, रामाबद्दल पूर्णपणे आकर्षण आहे. प्रत्येकाला माहिती आहे की हा देव आहे, हा परमेश्वर आहे, याच्यामध्ये ईश्वर आहे. त्यामुळे प्रभू रामचंद्र कधी एकदा राजा होत आहेत अशी प्रजाजनांना पूर्णपणे आस लागलेली होती. आणि त्या ठिकाणी दशरथ राजाला सुद्धा असं वाटत होतं की खरोखरी या रामाला एकदा राजा करूया, या रामाला एकदा राजगादीवरती बसूया आणि रामाच्या ताब्यामध्ये पूर्णपणे अयोध्येचं राज्य दिलं की आपण निवांत झालो, आपल्यापेक्षा निश्चितपणे तो प्रजेची जास्त काळजी घेईल, त्याच्या राजवटीमध्ये, त्याच्या राज्यकारभारामध्ये प्रजा आपल्यापेक्षा सुखी असेल आणि प्रजाजनांचा आनंद याहून आपल्याला दुसरं काय पाहिजे. आपल्याकडे ईश्वर साधनेकरता, परमेश्वराच्या साधनेकरता वेळ असेल आणि आपण त्यामध्ये पूर्णपणे सुंदर तपश्चर्या करू. इथे राम पूर्णपणे प्रजेची काळजी घेईल आणि प्रजाही पूर्णपणे आनंदात राहील. आणि मग हा विचार त्यांनी वसिष्ठ ऋषींजवळ बोलून दाखवला की वसिष्ठ ऋषी, सांगा ना मला पंचांग बघून, मला ते भविष्य सांगा की का हो आपण कधी रामाला राजा करू शकतो. आणि त्यावेळेला वसिष्ठ म्हणले की राजा, तुम्ही ज्या आता प्रश्न विचारला आहे तर या प्रश्नकुंडलीमध्ये आता त्याचं उत्तर आहे आणि हा उत्तर म्हणजे की हा प्रश्नकुंडलीचा कालखंड असं सांगतो की अगदी पुढच्या आठवड्यामध्येच पुष्य नक्षत्रावरती आपण रामाचा राज्याभिषेक केला तर, रामाला आपण गादीवर बसवलं तर हा काळ खूप अनुकूल आहे आणि ह्या अनुकूल कालावधीमध्ये राम पूर्णपणे आपल्या प्रजेला चांगल्या प्रकारे मार्ग दाखवू शकतो आणि आपल्या राज्याचा पूर्णपणे विकास होऊ शकतो, अयोध्येचा विकास होऊ शकतो आणि अयोध्या पुण्यनगरी आहे, त्याचबरोबर ती पतित पावन अशी नगरी होऊ शकते. वसिष्ठांच्या हे तोंडून ऐकलं आणि हे कानावर पडल्यानंतर दशरथाला इतका आनंद झाला की त्यांनी सांगितलं की लगेच दवंडी पेटवा आणि सांगा की ह्या येत्या पुष्य नक्षत्रावरती आपण रामाचा राज्याभिषेक करतोय, आपण रामाला राजा म्हणून या ठिकाणी अयोध्येच्या गादीवरती बसवतोय. आणि दवंडी पेटली आणि दवंडी जशी पेटली गेली त्यावेळेला हवाई मार्गाने हवेमधनं त्या ठिकाणी नारदांचा फेरा चाललेला होता आणि नारद लक्षपूर्वक ते ऐकत होते आणि राम राजा होणार त्याचा इतका आनंद झाला आणि नारद अगदी अगदी खुश होऊन नारायण नारायण असं गीत ऐकत होते आणि अचानकपणे त्यांचा चेहरा अतिशय भयभीत झाला आणि सुखावला सुद्धा. आणि दुसऱ्या क्षणाला त्यांच्या मनामध्ये आलं की अरे एवढा मोठा अनर्थ कसा निर्माण होतोय. ते लगबगीने खाली अयोध्येमध्ये उतरले आणि धावत धावत त्या ठिकाणी दशरथाकडे आले. दशरथ राजाकडे आल्याच्या नंतर दशरथ राजाने ज्यावेळेला नारदांना बघितलं त्यांना साष्टांग दंडवत घातलं. म्हणले, मुनिवर तुम्ही आले, अहो मला माहिती होतं की माझ्या निर्णयाचं कौतुक करण्याकरता तुम्ही याल, तुम्ही निश्चितपणे माझे हितचिंतक आहात आणि अयोध्येवरती तुमचं खूप प्रेम आहे, मला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही आलात, मला आनंद झाला. आणि मला निश्चित माहिती आहे की माझ्यापेक्षा जास्त आनंद तुम्हाला झाला असेल की आता राम राजा होणार आहे. आणि नारद म्हणले की खरं तुमचं प्रत्येक वचन सत्य आहे, परंतु राजा मी तुम्हाला एक जाणीव करून द्यायला आलो आहे. आज दशरथ राजाचा उत्साह बघितल्यानंतर नारदांना प्रश्न पडला आहे की आता मी या दशरथ राजाला कसं समजवू, परंतु नारद आहेत, त्यांना प्रत्येक गोष्टीचं खरं काय आहे, प्रत्येक गोष्टीचं सत्य स्वरूप काय आहे आणि प्रत्येक गोष्टीचं भविष्य काय आहे, हे भूत भविष्य वर्तमान त्यांना सगळं माहिती आहे. आणि म्हणून ते म्हणतात की राजा एकच फक्त चूक आहे, हे पुष्य नक्षत्र आहे, हे शनी महाराजांचं नक्षत्र आहे आणि या नक्षत्रावरती तू राज्याभिषेक ठेवू नकोस. आता दशरथ राजा ते ऐकल्यानंतर एकदम दशरथ राजाचा सुद्धा चेहरा असा सुखा पडलेला आहे, त्याच्यावरती एकदम असा अकाल पडल्यासारखा चेहरा करून पूर्ण गंभीर अवस्थेमध्ये ते म्हणतात की अहो मग आता कसं काय थांबवणार. ते म्हणले जा आणि तू वसिष्ठांना सांग की दुसरा कुठला तरी मुहूर्त काढा, पुष्य नक्षत्र हा घात करेल, पुष्य नक्षत्र शनी महाराजांचा आहे, त्याच्यावरती राज्याभिषेक ते होऊन देणार नाहीत आणि राज्याभिषेक इतका पुढे निघून जाईल की त्याच्यानंतर रामाचा राजा बघण्याची तुझी ती इच्छा संपून जाईल. त्यावेळेला दशरथ राजा म्हणले की तुम्ही याच्यावर काहीतरी उपाय सांगा, एक वेळ तुम्ही मला या ठिकाणी मृत्यूदंड घ्यायला सांगा, मी मृत्यूच्या स्वाधीन होईन, पण वसिष्ठांच्या विरुद्ध मी जाणार नाही, वसिष्ठांच्या विरुद्ध मी बोलणार नाही. काय श्रेष्ठ परंपरा आहे बघा की ऋषीमुनी किंवा त्यांचा किती आदर आहे, म्हणजे की आज वसिष्ठांनी सांगितलंय तर एक वेळ मी स्वतःचा मृत्यू पत्करीन, परंतु वसिष्ठांना कुठल्याही परिस्थितीमध्ये दुसरं वचन सांगणार नाही, वसिष्ठांना कुठल्याही प्रकारे सांगणार नाही की नाही नाही तुम्ही मुहूर्त बदला म्हणून, एवढं सुद्धा त्यांच्या विरुद्ध मी बोलणार नाही, हे दशरथ राजा म्हणतो. नारद म्हणतात की ठीक आहे, तुझ्याकरता ही कामगिरी मी पार पाडतो. नारद पुढे वसिष्ठांकडे गेले, वसिष्ठांना सांगितलं अहो तुम्ही खूप हुशार आहात, तुम्ही श्रेष्ठ आहात, पण पंचांगाच्या हिशोबाने एकदा तुम्ही बघा, मी ब्रह्मदेवाचा मुलगा आहे, मी तुम्हाला सांगतोय की अहो या मुहूर्तावरती राम राज्याभिषेकाचा घाट ठेवू नका, हे पुष्य नक्षत्र आहे, हे शनी महाराजांचं नक्षत्र आहे आणि बघा याच्यामधनं काहीतरी वेगळं निर्माण होईल. नारदांनी खूप जंगजंग पेछाडलं, परंतु त्यावेळेला वसिष्ठांनी काही एक ऐकलं नाही आणि ते म्हणले रामाचा राज्याभिषेक होणार, मी तुला राज्याभिषेक घडवून दाखवतो आणि तो पुष्य नक्षत्रावरती घडेल.
नारद त्या ठिकाणी नाराज झाले आणि नारायण नारायण करत हवाई मार्गे निघून गेले. पुष्य नक्षत्रावरती तो सोहळा रंगला आणि दशरथ राजा ज्यावेळेला कैकेयीच्या दालनामध्ये ही बातमी द्यायला गेला आणि सगळं काही पुष्य नक्षत्राचं, शनी महाराजांचं जे काही पूर्णपणे कलाभूत आहे ते त्या कलाभूत त्या ठिकाणी रंगलं. आणि पुढे राम जन्म म्हणजे की राम राज्याभिषेकाचा पूर्ण सोहळा तुम्हाला माहिती आहे की तिथून राज्याभिषेक तर राहिला बाजूला, पण या पुष्य नक्षत्रावरती रामाला वनवासाला जावं लागलं. पुढे 14 वर्ष रामाने वनवास उपभोगला. पुन्हा राम राज्याभिषेकाचा दिवस आला, परंतु दिवस येण्याकरता 14 वर्ष रामाला थांबावं लागलं. आणि हे दुर्भाग्य की त्या दशरथाला रामपुत्र म्हणून जन्माला आला, परंतु त्याला राजा म्हणून गादीवर बसवता आलं नाही. पुष्य नक्षत्राची ही कहाणी ज्या वेळेला हनुमंतराय बिभीषणाला सांगतात त्यावेळेला बिभीषण म्हणतात की अरे बापरे, किती मोठा हा चमत्कार आहे. आणि प्रभू किंवा देव किंवा साक्षात राम जरी विष्णू अवतार असले तरी ते या सगळ्यांचा मान सन्मान करतात, ते शनी महाराजांचा मान सन्मान करतात, ते त्या नक्षत्राचा मान सन्मान करतात आणि कुठेही कुठल्याही प्रकारे या नियतीमध्ये कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी हस्तक्षेप करत नाहीत. खरंच प्रभू रामचंद्र किती मोठे आहेत. पुन्हा एकदा बिभीषणांनी हनुमंतरायांना या किस्साबद्दल आलिंगन दिलं आणि आलिंगन देऊन त्या दोघांमध्ये पुढचा विषय चालू झाला. आपण इथेच थांबूया. ओम साईराम.